आप्पी आमची कलेक्टर या मालिकेच्या पुढच्या भागामध्ये आपल्याला पाहायला भेटते की घरी पूजा करायची असते, त्यामुळे सगळेजण खूपच आनंदात असतात. त्यावेळेस आप्पी म्हणते की पण आजची पूजा ही स्वप्नील सर आणि रुपालीताई करतील हा? त्यावेळेस सगळेजण म्हणतात की हो. पण रुपाली म्हणते की काय अपर्णा, असं काय करतेस? एवढ्या संकटातून तू वाचली आहेस आणि आपण नव्याने सुरुवात करतोय, तर पूजा तुझ्या आणि भाऊजींच्या हातनेच करा. मग आप्पी म्हणते की ताई, मी संकटातून वाचले, पण मी नसताना सर्व घर तुम्ही सांभाळले, तुम्ही एवढी मोठी जबाबदारी सांभाळली आहे, तर पूजा तुम्हीच केलेली बरी. त्यावेळेस स्वप्नील सर जागेवरून उठतात आणि म्हणतात की नाही अपर्णा, पूजा ही तू आणि अर्जुनच करा. पण ते बोलत असताना मात्र वेगळ्या पद्धतीने बोलत असतात असं सगळ्यांना जाणवतं आणि सगळेजण त्यांच्याकडे बघत असतात असं आपल्याला पाहायला भेटते. तर आता स्वप्नील सर असं का बोलतायत हे येणाऱ्या भागामध्ये आपल्याला पाहायला मिळेल. असेच अपडेट्स पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा.